हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तर आपलं झालं आहे आता काळेश्वरमचं दर्शन घेऊन. त्यानंतर आता मी सांगितल्याप्रमाणे आपण जाणार आहोत ते म्हणजे सामोर. तर इथे आहे गोदावरी नदी, आणखी दोन नद्यांचं म्हणजे तीन नद्यांचा इथे संगम आहे. तर आता इथे हे टेंट याच्यासाठी टाकलेले आहे, कारण म्हणजे आंघोळ वगैरे इथे जेव्हा नदीत आंघोळ वगैरे होतात तर त्यांना कपडे चेंज करण्यासाठी वगैरे असेल ते. आणि चला आता आम्ही आलो आहो याच जहाजाने. हे जे बोट दिसतात त्याच बोटने आम्ही त्या पलीकडून इकडे आलेलो आहोत. म्हणजे म्हणू शकतो की नदीच्या मध्यभागी आणि काही जागेवर नदीच्या मध्यभागी कशी पूर्ण रेती आहे आणि तिथे पाणी थोडंसं सुकलेलं आहे. म्हणजे या साईडने तुम्ही येऊ शकता, आणखी त्या साईडने आणखी नदी आहे. तर असं झालं, एकीकडे नदी मध्येच आणखी वाळू आहे आणि आणखी शेवटी नदी आहे. तर अशा प्रकारे मग आम्ही इथे आलो आणि इकडचं पाणी खूप स्वच्छ होतं. जे सर्वात आधी आम्ही एंट्री केली ते पाणी एवढं म्हणजे असं छान नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आम्ही तिथे काही थांबलो नाही आणि खूपसे लोकं इकडेच येऊन आंघोळ वगैरे करत होती. त्याच्यामुळे मग आम्ही इकडेच येऊन आंघोळी केली म्हणा किंवा मस्त मजा मस्ती केली. ही बघा छोटीशी सानूसुद्धा खूप मस्त मजा करून घेत आहे. ती मला म्हणते हा सोड, मला थोडंसं उड्या मारू दे हे ते, पण मी तिला काही जाऊ देत नाही, कारण मला खरंच पाण्याची खूप भीती वाटते. नदी खूप स्वच्छ शांत तर होती, पण तरी पण पाणी तर पाणी आणि नदी तर नदी असते. तर हे बघा इथे अशा प्रकारे आम्ही एका जागी जिथे खूप म्हणजे जास्त पाणी नव्हतं किंवा गहिरं पाणी नव्हतं तिथेच आम्ही अगदी काठाकाठावर खेळत होतो. आणि तो बोट जी बोट होती बोटमध्ये आम्ही जवळपास 10-12 माणसं होतो आणि 10 जणं 12 जणं आम्ही सगळेच जण इथे येऊन हे बघा ह्या वगैरे आमच्याबरोबरच होते या काकू ज्या बोटमध्ये होते, या आजीबाई म्हणा. आणि मग त्यांनी इथे येऊन स्नान वगैरे केलं. याच्यानंतर ते देवळात जाणार होते आणि आम्ही आधीच मंदिरात जाऊन इकडे आलेलो होतो, कारण आम्हाला तसाही वेळ झालेला होता आणि हे इथलेच असल्यामुळे यांना सगळंच माहिती होतं, आम्हाला त्याच्यामध्ये काहीच माहिती नव्हतं. तर हे बघा हे गोदावरी नदीचं पात्र एवढं मोठं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे इथे 3 नद्या आहेत आणि अगदी स्वच्छ पाणी आहे आणि नद्या तुम्हाला समजूनसुद्धा येतील तिथलं संगम. तर एकीकडे पाणी आहे जे असं लहरतं आहे, चंचल नदी आहे. दुसरी जी आहे ती शांत वाहत आहे आणि तिसरी लुप्त आहे जी दिसत नाही. तर असं 3 नद्यांचा तिथे संगम आहे. इथली वाळू बघा, मी सांगितल्याप्रमाणे तिकडे एक हे आहे आणि इकडे हे एक आहे. बोटमधले आम्ही काही व्हिडिओज घेतले पण ते स्किप झालेले माझ्या हाताने, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलेले नाही ना. 3 नद्यांचा संगम अगदी आम्हाला त्या बोटवाल्याने दाखवला होता. तर इथे एक काठावर अशीच एक बोट ठेवून होती जी पडीत होती, पण मात्र तिथे फोटो वगैरे काढायला मस्त होती. आणि आम्ही इथे येऊन मस्त मजा मस्ती केलेली आणि खूप सुंदर म्हणजे इथे येऊन जे लोक आंघोळ करत होते त्यांनी अशी छोटीशी तिथे पिंड वगैरे काढत होते, कारण इथे जे दर्शन आहे ते पिंडाचंच आहे, म्हणजे नागपिंड जे आपण म्हणतो ते त्याचंच आहे. तर ते बघा इथे पिऊनी मस्त हे काढले आणि इथे समोर समोर तुम्हाला दिसतच असेल पिंड. आणि हे बघा इकडे पूर्ण हे आहे आणि हा जो टेंट आहे तिथे कसं होतं, आंघोळ वगैरे ज्यांनी केली तर कपडे घेऊन यायचे आपण आणि येताना इथूनच चेंज करून आपण तिकडे जाऊ शकतो देवळामध्ये डायरेक्ट. म्हणजे आपल्याला इकडे तिकडे कुठेही कपडे बदलवायची गरज नाही. तिथे एक आजी आजोबा असतात, ते 10 रुपये घेतात आपल्याकडून कपडे बदलवायचे. आणि तुम्हाला कपडे चेंज करू देतात. तर हे बघा, अशा प्रकारे मग आता आम्ही आमचं झालेलं तिथलं पाण्यामध्ये सुद्धा झालं, देवदर्शनसुद्धा झालं आणि मग आम्हाला झाली रात्र. रात्र झाल्यानंतर आम्ही आलो घराकडे आणि घराकडे निघता निघता आम्हाला रात्र झाल्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. म्हणजे थांबलो म्हणजे फक्त डिनर करायला, आम्हाला जेवण करायचं होतं, कारण खूप रात्र झाली होती. घरी येऊन स्वयंपाक बनवायची हिंमत तशीही नव्हती आणि बाहेर गेले की बाहेरच बरं वाटतं. तर आम्ही इथे थांबलो आणि इथे काहीसे फोटो काढलो. तर हा बघा, हे साई बैठक म्हणून एक हॉटेल होतं. अतिशय सुंदर आणि अतिशय छान जेवण मिळालं आम्हाला. तर इथे जे आहेत त्यांना वेगळं काय खायचं होतं म्हणून ते वेगळे बसलेले, आम्ही सगळे चिल्लर पार्टी वेगळे बसलेलो होतो. आणि खरंच सुंदर हॉटेल आहे. तिथली एकानेच आम्हाला सर्व्हिस दिली, एकाच मुलाने पण मात्र अतिशय सुंदर सर्व्हिस दिली. म्हणजे आम्हाला कसल्याही याच्यासाठी आम्हाला थांबू दिलं नाही. तो बघतच होता आमच्याकडे आणि आम्हाला जे जे लागतं ते ते आणून देत होता. आणि आम्ही इथे सुद्धा पिक काढले, कारण रात्री ते हॉटेल खूप सुंदर दिसत होतं. तिथे मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था होती. इकडे तिकडे हिरवळ झाडं होती आणि काहीसे असे लाईट्स लावलेले तिथे, सिनेरी होत्या, इतक्या सुंदर वाटत होत्या. तर अशा प्रकारे हा ब्लॉग आमचा झालेला आहे आणि आमचं पूर्ण झालेलं आहे देवदर्शन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.